तर नमस्कार मित्र, आज चाललोय आपण लोहगड किल्ला बघायला. या पावसाळ्यात सगळ्या किल्ल्यांवर प्रचंड गर्दी दिसत आहे, म्हणून लोहगड किल्ला बघायला चाललोय, जिथे काही अपघात होण्याची शक्यता दिसत नाही. तर चला तुम्हाला दाखवतो माझा हा प्रवास. तर आपण पुण्यापासून सकाळी 7ला निघालो आहोत. खरं तर आम्ही स्कूटीवर जातोय, पण तुम्ही इकडे कार, ट्रेन किंवा बसनी जाऊ शकता. आणि पुण्यापासून हा किल्ला फक्त 50 किलोमीटर लांब आहे. पुणे मुंबई हायवेने येत असाल तर रस्त्यातच भाजे धबधबा लागतो. भाजे धबधब्याला थोडं थांबून आपण पुढे जाऊया.
सांगवन बोलवन मन झुरतया दुरून.
किल्ल्याकडे जाण्याचा हा रस्ताही इतका सुंदर आहे आणि त्यात हे छोटे धबधबे देखील खूप सुंदर आहेत. बघा तुम्हीच.
மழை அடிக்கும் ஓஞ்சிரிப்பில் செடி முளைக்கும் நான் பூவாக.
तर आता आपण आलो आहोत लोहगड किल्ल्याच्या पायथ्याशी. किल्ला चढायच्या आधी तुम्हाला थोडी माहिती देतो याची. असं म्हणतात हा किल्ला इसवी सन पूर्व 2000 साली बांधला होता, म्हणजे साधारण 4000 वर्षांपूर्वी हा किल्ला बांधला असावा. ह्या किल्ल्यावर बऱ्याच राजवटींनी राज्य केले, पण 1657मध्ये महाराजांनी हा किल्ला स्वराज्यात आणला. नंतर याला मुघलांना स्वाधीन करावा लागला होता, मात्र 1670ला मराठ्यांनी परत जिंकला. शेवटी हा किल्ला नाना फडणवीसांकडे गेल्यावर ह्याचे बांधकाम त्यांनी अजून भक्कम केले. नंतर इंग्रजांनी हा किल्ला जिंकल्यावर दुसऱ्या बाजीरावांनी हा किल्ला परत जिंकला. असा इतिहास आहे या किल्ल्याचा. तसेच या किल्ल्यावर अजून बऱ्याच गोष्टी बघायला मिळतात. चला वर गेल्यावर तुम्हाला दाखवतो. इथे अंदाजे 300 पायऱ्या आहेत आणि अजूनही खूप चांगल्या परिस्थितीत दिसतात. वर जाताना लागणारे प्रत्येक बुरुज आकर्षित आहेत आणि त्यावरून दिसणारे हे दृश्य तर खूपच सुंदर. त्यातच या बुरुजावरून दिसणारा धुक्यांमध्ये हरवलेला लोहगड फारच मस्त दिसतो. बघाच तुम्ही. या किल्ल्याची तटबंदी ही इतकी अप्रतिम आहे की बघतच राहावं. पावसाळ्यात गेल्यावर असं पायऱ्यांवर पाणी वाहत असतं, म्हणून इथे सांभाळून वर चढा. इथे पाठीमागे काही सुंदर नजारे आहेत, चला दाखवतो तुम्हाला.
आता इथून पुढे किल्ल्याचा एक दरवाजा येतो, जिथून संपूर्ण किल्ला दिसतो असे वाटते. इथून वर आल्यावर असं धुक्यांमुळे स्वर्गात आल्यासारखेच वाटते. शेवटी हनुमान दरवाजातून बाहेर आल्यावर समोरच ही घोड्याची पागा दिसते. पागा म्हणजे घोड्यांची राहण्याची जागा. आता यात पावसाचे पाणी भरले आहेत. त्या शेजारीच ही एक पाण्याची टाकी दिसते. इथे इतके प्रचंड वारे वाहतात असं वाटतं उडूनच जाईल. इथून थोडे पुढे चालत गेलो तर उलटा धबधबा देखील दिसतो. चला दाखवतो. त्यानंतर या महादेवाच्या मंदिराचं दर्शन घेऊन त्या शेजारीच एक पाण्याची टाकी देखील दिसते. त्यापुढेच असणारी ही पाण्याची टाकी आणि त्यातले शुद्ध पाणी बघून आनंद होतो. किती हुशार होते ना आधीचे लोक. त्यानंतर ही 16 कोनी विहीर तर अद्भुतच आहे. तुम्हाला दाखवतोच बघा. इथे एक सभागृह देखील आहे. हे सगळं बघून मन भरून येतं. आपल्या सह्याद्रीचं असं रूप कुठेच नाही. कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा अजून व्हिडिओ मी घेऊन येण्यासाठी तुमचा पाठिंबा खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.